बदलापूर नगरीत बहुजन समाज जोडो यात्रा, सर्वसमावेशक जातीच्या लोकांनी आंदोलन करणे गरजेचे आहे, वामन मेश्राम. bamsef सामाजिक संघटन हे केवळ कर्मचाऱ्यांचे संघटन राहिले नसून आता प्रत्यक्षात जन आंदोलनात उतरले आहेत असे प्रतिपादन करीत केवळ पाऊण टक्का असलेल्या बुद्धिस्ट जातीच्या आंदोलनाने सरकारवर फारसा प्रभाव पडणार नाही म्हणून सर्वसमावेशक पंच्याऐंशी टक्के समाजाला जोडून संघर्ष केला तरच आंदोलन यशस्वी होईल म्हणून मूलनिवासी बहुजन समाज जोडो यात्रा सुरू केली आहे असे मत महाबोधी महाविहार मुक्तीला घेऊन bamsef तथा भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांनी स्पष्ट केले आहे. भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने मूलनिवासी बहुजन समाज जोडो यात्रा काल बदलापूरमध्ये विशाल जनसभा पार पडली. त्यावेळी मुख्य मार्गदर्शक म्हणून वामन मेश्राम यांनी वरील मत मांडले. त्याचबरोबर ईव्हीएम हटाव, ओबीसीची जातीनिहाय जनगणना करणे, आर एस एसच्या माध्यमातून महापुरुषांचे सतत अपमान करणे, भाजीपाला फेरीवाला यांना न्याय मिळणे अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करून न्यायिक लढाईसाठी नऊ एप्रिल रोजी राष्ट्रव्यापी जेलभरो आंदोलन करण्यात येईल असं मेश्राम यांनी सांगितलं. त्यावेळी विचार मंचावरून धनगर समाज समितीचे प्रदेश सचिव ज्ञानेश्वर परदेशी, बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष निलेश येलवे, इंडियन लीगल असोसिएशनचे प्रदेश अध्यक्ष ब्रिजेश जयस्वाल, भाजी मार्केट अध्यक्ष सुरेश आप्पा जवळेकर आदी मान्यवरांनी आपले विचार मांडून मूलनिवासी बहुजन समाज जोडो यात्राला समर्थन दिले. व्हिडिओ जर्नालिस्ट रत्ना सोनावणे, मी चोवीस तास, उल्हासनगर.
यात्रेचा उद्देश असा आहे की आजपर्यंत आम्ही bamsef जे कर्मचाऱ्याचं संघटन बनवत होतो, चालवत होतो, ते रस्त्यावर उतरून आंदोलन करत नव्हतं, परंतु भारत मुक्ती मोर्चा हे आंदोलन करणारं संघटन आहे आणि डायरेक्ट जे कर्मचारी नाही आहेत, मासेस आहेत, त्यांच्यामध्ये जाऊन आंदोलन करत आहोत.
जय मूलनिवासी साथियों.
याचा अर्थ असा की आता आमची भूमिकामध्ये मोठा बदल झालेला आहे. तो बदल आहे, आम्ही जन आंदोलनासाठी काम करणार. बुद्धिस्ट लोकांची संख्या देशामध्ये zero point seven one percent म्हणजे पाऊण टक्का नाही आहे. तेव्हा केवळ बुद्धिस्ट लोकांच्या भरोशावर बुद्धिस्ट लोकांनी जर आंदोलन केलं तर ते पाऊण टक्के लोकांचं आंदोलन होते आणि पाऊण टक्के लोकांमुळे बीजेपीला हरवता येते, काँग्रेसला हरवता येते असं कधी होण्याची शक्यता नाही आहे. आणि त्यामुळे काय होतंय की त्यांना असं भीती वाटत नाही आणि भीती वाटत नसल्यामुळे ते ह्या आंदोलनामुळे फारसे प्रभावित होणार नाहीत आणि तो प्रश्न सोडवणार नाही. पण बहुजन समाजाला जर जागृत केलं तर बहुजन समाज हा प्रश्न सोडवू शकतो.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या बाबतीमध्ये यापूर्वीही आपण अनेक वेळा आंदोलनं केलेत, अनेक पक्षांना आपण त्याच्यामध्ये सामील केलेत, मात्र अजूनपर्यंत त्याला यश येत नाही. काय नेमकं कारण आहे?
कारण त्याचं मुख्य कारण बीजेपी आणि काँग्रेस, काँग्रेस आणि बीजेपी दोघं मिळून ईव्हीएम मशीन चालवत आहे. दहा वर्ष काँग्रेसनी राज्य केलं आणि आता दहा वर्ष बीजेपीच्या लोकांनी राज्य केल्यानंतर आता पुन्हा त्यांचं राज्य चालू आहे. अशी शक्यता आहे की आणखी दहा वर्ष बीजेपीचे लोक राज्य केल्यानंतर काँग्रेसकडे पुन्हा दहा वर्षासाठी दिले जाईल.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.